नमस्कार मित्रांनो, आजच्या जगामध्ये प्रेम, माया, करुणा, भावना ही काही राहिलेली नाही. हे सगळं संपून गेले मित्रांनो. आजच्या जगात फक्त स्वार्थ उरलेला आहे. कारण की काल मी एक घटना ऐकली. एक राजस्थानमध्ये एक महिला होती आणि तिच्याजवळ एक 3 वर्षाची अशी गोड अशी मुलगी होती. एवढी छान अशी मुलगी, गोंडस असं बाळ, आणि ती त्या बाळाला घेऊन रेल्वेने चालली होती. रेल्वेने प्रवास करत असताना ती त्याच्यासंग खेळली, बागडली. त्या मुलीला तिने खायला घातलं, प्यायला घातलं, सगळं तिच्या इच्छा पूर्ण केल्या. आणि ती तिची आई होती. त्या बिचाऱ्याला काय माहीत माझ्यासंग माझी आई अशी वागेल. त्या बिचाऱ्या बारीक कवळ्या वया मुलाला काय माहीत असणार असं होईल. ती तिला रेल्वेने घेऊन चालली, घेऊन चालली. प्रत्येक स्टॉप यायचा, रेल्वे धडधड धडधड रेल्वे यायची, स्टॉप लागायचा, जायचं. ती मुलगी बघायची, आईसंग खेळायची. पण तिला काय माहीत या आईच्या मनामध्ये काय पाप चाललं हे ते बिचाऱ्याला काय माहीत. असंच जात असताना ज्यावेळेस स्टॉप यायचा, एक स्टॉप जायचा, दोन स्टॉप जायचा, ती तिला झोपी लावत होती, पण ती झोपत नव्हती. असं करून करून प्रत्येक स्टॉप आला, एक दोन स्टॉप आले, असं स्टॉप आली, ती जागीच होती, खेळत होती. पण त्या आईच्या मनात वेगळीच भावना चालली होती, वेगळाच विचार चालला होता. कारण की तिला तिच्यासंग एक डाव साधायचा होता, तिला तिला संपवून टाकायचं होतं. पण तिला संपवायचं कसं, हिला कसंही करायचं, आरडाओरडा होईल, लोक बघतील. तर तिने तिला खाऊ घातलं, तिला लाडीगोडी लावली, झोप बा झोप. ती काही झोपत नव्हती. शेवटी एक वेळ अशी आली, ती झोपली. तिच्या मांडीवर ती झोपली. आईच्या मांडीवर बिचारी प्रेमाने झोपली. तिला काय माहीत आई माझा असा घात केले. हे रेल्वे स्टेशन गेलं, पुढचं रेल्वे स्टेशन आलं, स्टॉप ते स्टॉप बदलत गेले आणि बाईच्या मनात पापी विचार येऊ राहिले. तिचं एका मुलावर प्रेम होतं आणि तिला तिची अडचण होत होती का ही मुलगी हिला का ठेवायचं, हिला संपवायचं, हिची तिला अडचण होत होती. ते 3 वर्षाचं असं गोंडस बाळ, ते बिचाराचं इतकं फुलासारखं बाळ, तिने तिला झोपी लावलं, झोपी लावलं. आणि मित्रांनो, ज्यावेळेस गाडी अशी गर्दीच्या ठिकाणी गेली, अडचणी ठिकाणी गेली, तिने त्या झोपलेल्या बाळाला भरकन बाहेर फेकून दिलं. 3 वर्षाचं गोंडस बाळ असं कागद जसं आपण फेकून देतो चुकवून, तसं तिने तिला फेकून दिलं. आणि त्याच्यामुळे त्या 3 वर्षाच्या मुलीचा करुण अंत झाला. मित्रांनो, तिला वाटलं होतं का आई माझा असा अंत करेल? त्या आईच्या मनात असं पाप येईल तिला वाटलं होतं का? ती झोपली असती का बिचारी? गोंडस बाळ त्या आईच्या मांडीवर झोपलं आणि त्या आईने तिचा जसा कागद चुकवून फेकतो बाहेर, तसं तिला घेतलं आणि बाहेर फेकून दिलं आणि ती तिथं मरण पावली मित्रांनो. म्हणून सांगतो, या जगात स्वार्थ राहिलेला आहे, माया प्रेम काहीच राहिलेलं नाही. खूप मोठं कलयुग आहे मित्रांनो, याचं मला दुःख होतं आणि असं घटना घडल्यानंतर इतकं वाईट वाटतं, मी तुम्हाला ते शब्दात सांगू शकत नाही.